मित्रांनो, आज मी तुम्हाला Akbar आणि Birbal यांची कथा सांगणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की Akbar कोण आणि Birbal कोण? तर तुम्हाला माहीत आहे की आपल्या इथे मुघलांचं साम्राज्य होतं. तर मुघलांचा दुसरा शासक हुमायूं याचा Akbar हा पुत्र, याचा जन्म पंधरा ऑक्टोबर पंधराशे बेचाळीसला पाकिस्तानातील सिंध प्रांतामध्ये असणाऱ्या उमरकोट येथे झाला. Akbar जेव्हा तेरा वर्षाचा होता, म्हणजेच चौदा फेब्रुवारी पंधराशे छप्पन, तेराव्या वर्षी तो राजा बनला, दिल्लीचा शासक बनला. तर हा Akbar हा धर्मसहिष्णु अशा प्रकारचा राजा समजला जातो. त्याचा सर्वच धर्मांचा अभ्यास होता आणि त्याने तशा प्रकारचा ग्रंथसुद्धा लिहिला होता. त्याचा मृत्यू हा सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे पाचमध्ये झाला. तर या Akbar या राजाच्या दरबारामध्ये नऊ रत्न होते, म्हणजेच वेगवेगळ्या क्षेत्रातले नऊ लोक त्याच्याजवळ होते, त्याच्या दरबारामध्ये होते. त्यापैकी तानसेन, तुम्ही नाव ऐकलं असेल. तर तसाच Birbal हा सुद्धा बुद्धिप्रामाण्यवादी, आपल्या बुद्धीचा अचूक उपयोग करून अनेक समस्यांवर उपाय योजना करणारा असा हा त्याच्या नवरत्नांपैकी एक रत्न होता. अकबराला बिरबलाशिवाय करमत नव्हतं, परंतु एकदा मात्र फारच मजा झाली. Akbar बिरबलावर खूप चिडला, बिरबलाला अदवा तदवा बोलायला लागला आणि शेवटी बिरबलाला म्हणाला की तू माझ्या राज्यामध्ये थांबू नकोस, इथून निघून जा. Birbal घरी आला आणि बिरबलाने वेश बदलवला आणि राज्यातून बाहेर पडला, दुसऱ्या राज्यामध्ये गेला आणि तिथे वेश बदलवून राहायला लागला. इकडे Akbar बेचैन झाला, कारण अकबराला बिरबलाशिवाय करमत नव्हतं.
काय करावं, कसं करावं म्हणून त्यांनी त्याचे हेर, त्याचे सैन्य इतर राज्यांमध्ये पाठवलं. आपल्या राज्यांमध्ये सुद्धा त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु बिरबलाचा शोध लागत नव्हता. सैनिक वेगवेगळ्या गावांमध्ये जात होते, हेर वेगवेगळ्या राज्यांमध्ये जात होते, परंतु Birbal मात्र त्यांना सापडत नव्हता. अकबराला सुद्धा प्रश्न पडला की बिरबलाचा शोध कसा घ्यायचा, कारण बिरबलाशिवाय Akbar जगू शकत नव्हता. बिरबलाशी चर्चा झाल्याशिवाय त्याला करमत नव्हतं, कारण Birbal हा अकबराच्या झालेल्या चुकांना अनेकदा दुरुस्त करायचा, योग्य प्रकारचा सल्ला द्यायचा, चुका लक्षात आणून द्यायचा आणि त्याच्यामुळे असा सल्लागार आपण गमावून बसलो याचं दुःख अकबराला होत होतं. काय करावं, कसं करावं या चिंतेमध्ये Akbar होता. बिरबलाच्या सोबत राहून राहून अकबरामध्ये सुद्धा हुशारी आलेली होती. अकबराने बिरबलाला शोधण्याच्या दृष्टिकोनातून एक युक्ती शोधली आणि एक जाहीरनामा काढला. राजवाड्यामधल्या विहिरीचं लग्न करायचं आहे आणि म्हणून इतरांनी आपल्या विहिरी घेऊन राजवाड्यामध्ये यावं आणि राजवाड्यातल्या विहिरीशी लग्न त्या विहिरींचं लावून देण्यात येईल. आता सर्व जनता विचारात पडली. एवढंच नव्हे तर बाहेरच्या राज्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारची दवंडी पिटवण्यात आली. सर्व लोक या विचित्र अशा घोषणेवर, दवंडीवर विचार करायला लागले आणि राजाचं डोकं फिरलं की काय, अकबराचं डोकं फिरलं की काय असं लोकांना वाटायला लागलं. कुणालाच त्याच्यावर उपाय सुचत नव्हता. लग्न आणि तेही विहिरीचं, हे कसं शक्य आहे? गावागावात लोक ओट्यावर बसायला लागली आणि या विचित्र घोषणेवर चर्चा करायला लागली आणि अकबराला हसायला लागली. अकबराचं डोकं फिरलं असं लोक म्हणायला लागले. Birbal ज्या राज्यामध्ये राहत होता, जिथे तो शेतकऱ्याचा वेश परिधान करून राहत होता, तिथे सुद्धा अशा प्रकारची दवंडी पिटवण्यात आली.
तिथे सुद्धा अशाच चर्चा व्हायला लागल्या आणि लोक म्हणायला लागले की हे कसं शक्य आहे. तेव्हा एका चर्चेमध्ये Birbal तिथे बसला होता. तर बिरबलाने तिथल्या लोकांना एक युक्ती सांगितली आणि ती युक्ती सांगितल्यानंतर त्या राज्यातले ते श्रीमंत लोक आपली श्रीमंती दाखवणारे कपडे घालून अकबराच्या राज्यामध्ये आले. अकबराच्या राज्यामध्ये आल्यानंतर त्यांनी तिथल्या प्रमुखांची भेट घेतली. त्यांनी त्याला त्या सर्व लोकांना अकबरापर्यंत नेले, अकबराच्या दरबारात नेले. अकबराच्या दरबारामध्ये नेल्यानंतर अकबरांनी त्यांना विचारले, काय हो, कुठे आहेत तुमच्या विहिरी? माझ्या विहिरीचं लग्न लावायचं आहे, त्याकरता तुम्हाला विहीर इथं आणणं गरजेचं आहे, माझ्या राजवाड्यात आणणं गरजेचं आहे. तेव्हा ती विहीर तुम्ही इथे माझ्या राजवाड्यात घेऊन या. त्यावर सोबत आलेले ते सगळेजण अकबराकडे बघत राहिले आणि अकबराला त्यांनी कुर्निसात केला, सलाम केला आणि अकबराला सांगितलं, हे राजे महाराज, आपण विहिरीचं लग्न करता म्हणून आम्ही सुद्धा आमची विहीर घेऊन आलो आहे, परंतु ती विहीर वेशीच्या बाहेर ठेवलेली आहे आणि प्रघात असा आहे की तुमच्या विहिरीचं लग्न करायचं असल्यामुळे तुमच्या राज्यातली एखादी तरी विहीर त्या विहिरीचं स्वागत करायला राज्याच्या बाहेर आली पाहिजे, तरच ती विहीर तुमच्या राज्यामध्ये येईल. हे ऐकल्याबरोबर Birbal Akbar हसायला लागला आणि अकबराच्या लक्षात आलं की ही युक्ती या लोकांची नाही आहे, कारण हे असं कुणाला सुचणे शक्य नाही. ही युक्ती आहे बिरबलाची. आणि म्हणून राजाने विचारलं की महाशय, तुम्ही जे बोलत आहात हे तुमचं बोलणं नाही आहे, हे तुम्हाला कोणीतरी सांगितलेलं आहे, कोणीतरी सुचवलेलं आहे, कोणीतरी तुमचं प्रबोधन केलेलं आहे आणि म्हणून ते प्रबोधन नेमकं कोणी केलं ते सांगा, तुम्हाला ही युक्ती कोणी सांगितली ते सांगा. त्यावर त्या प्रमुखांनी सांगितलं की आमच्या राज्यामध्ये एक शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांनी आम्हाला हे सांगितलं की तुम्ही असं करा की राजाकडे जा, Akbar राजाला सांगा की आम्ही आमची विहीर घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही स्वागताकरता तुमच्या राज्यातली एक तरी विहीर घेऊन राज्याच्या बाहेर या आणि आमच्या विहिरीचं स्वागत करा, तेव्हाच आमची विहीर तुमच्या राज्यामध्ये येऊ शकते. Akbar म्हणाला, कोण शेतकरी आहे? मला त्याला बक्षीस द्यायचं आहे, तुम्ही त्याला घेऊन या. तेव्हा ती मंडळी परत गेली आणि त्यांनी बिरबलाला विनंती केली. Birbal यायला तयार नव्हता. तेव्हा त्यांनी बळजबरीने बिरबलाला पकडलं आणि ते अकबराकडे घेऊन आले. अकबराच्या दरबारामध्ये बिरबलाला सादर करण्यात आलं. जेव्हा Birbal समोर आला तेव्हा Akbar हसायला लागला. Akbar बिरबलाला म्हणाला, अरे बाबा, तू वेश जरी बदलला तरीसुद्धा तुझी जी युक्ती आहे ती युक्ती वे वेश बदलू शकली नाही. त्यामुळे तू माझ्यापासून दूर जाण्याचा जरी निर्णय घेतला तरीसुद्धा तुझ्या युक्तीने तुला उघड केलेला आहे. आणि अशा प्रकारे मला हे माहीत आहे की तूच Akbar आहे, तुझे तू कपडे बदलव. आणि अशा प्रकारे बिरबलाच्या युक्तीनेच अकबराने बिरबलाला शोधून काढले. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.